ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
द्वारली गावातील पाड्यावर झाडाझुडपात चालू असलेली गावठी दारूची हातभट्टी उल्हासनगर गुन्हे शाखेने जेसीबीच्या सहाय्याने नष्ट केली आहे. उल्हासनगर गुन्हे शाखेने हातभट्टीच्या दारूविरोधात जोरदार मोहीम सुरू केली आहे. द्वारलीपाडा येथील पाटील चाळ जवळील मोकळ्या जागेत झाडाझुडपांमध्ये गावठी हातभट्टीची दारू निर्मिती होत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे यांना मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, सचिन कुंभार, पोलीस कर्मचारी सुरेश जाधव, विजय जिरे, सतीश सपकाळे, शेखर भावेकर, प्रसाद तोंडलीकर, रामदास उगले, संजय शेरमाळे यांच्या पथकाने धाड कारवाई केली. त्यावेळी गावठी दारू बनवण्याकरिता लागणारा वॉश 70,000 लिटर व लोखंडी टाक्या ड्रम सतेल असे एकूण 2,82,000 रुपयांचा मुद्देमाल जेसीबी आणि गॅस कटरच्या सहाय्याने जागीच नष्ट करण्यात आला. तसेच इलेक्ट्रिक पंप व भट्टीला आग लावण्यासाठी वापरण्यात आलेले 2 फॅन जप्त करण्यात आले. यावेळी हातभट्टी मालक लहू हाल्या म्हात्रे, आदेश पंडित गायकर, संतोष लहू चोळेकर, हातभट्टीवरील कामगार बंडू भाऊसाहेब शेलार, चंद्रप्रकाश रामलखन यादव, उमेश हरिराम चौधरी, बाबुराम रामनयन प्रजापती, सुग्रीव रामायण प्रजापती यांना ताब्यात घेत पुढील तपासासाठी हिललाईन पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. तिन्ही हातभट्टी मालकांवर यापूर्वीही दारूबंदी कायद्याअंतर्गत मोठ्या प्रमाणात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.